New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोरोची येथील गावभाग कन्या विद्यामंदिर येथील मुख्याध्यापक यशवंत भोकरे यांना नागरिकांनी चांगलाच चोप देत कार्यालयातून बाहेर काढले व जमाव येत असल्याचं पाहून तिथून त्यांनी पलायन केलं. याबाबत अधिक माहिती अशी की 2 दिवसांपूर्वी मुख्याध्यापक यशवंत भोकरे यांच्या विरोधात शाळेतील मदतनीस यांनी ग्रामपंचायत सदस्य साहेबाला शेख यांच्याकडे तक्रार दिली होती. त्याची दखल घेत ग्रामपंचायत सदस्य साहेबलाल शेख यांनी मुख्याध्यापक भोकरे यांना चांगलेच धारेवर धरले. त्याची तक्रार गटशिक्षण अधिकारी यांच्याकडे देण्यासाठी आज कन्या विद्यामंदिर या ठिकाणी ग्रामपंचायतमधील सर्व सदस्य, सरपंच डॉक्टर संतोष बोरे हजर असता मुख्याध्यापक भोकरे यांना सरपंच व सर्व सदस्यांनी झालेल्या वर्तणुकीबद्दल विचारून चांगलेच धारेवर धरले. सर्व प्रकार घडत असताना त्या ठिकाणी आलेल्या नागरिकांनी मुख्याध्यापक भोकरे यांना केलेल्या वर्तणुकीबद्दल त्यांच्या अंगावर जाऊन चांगला चोप दिला व त्यांना शाळेतून बाहेर काढले. सदर प्रकार घडत असताना मारहाण केलेले मुख्याध्यापक भोकरे यांनी शाळेतून पलायन केले. याविषयी सरपंच बोरे यांनी ग्रामपंचायतमध्ये सर्व सदस्यांना तात्काळ बैठक घेऊन त्यांना निलंबित करण्याची मागणीचा ठराव करत गटशिक्षण अधिकारी यांना बोलवून निवेदन देणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
शेअर मार्केटचा हर्षद मेहता होण्याचं सगळ्यांचं स्वप्न असतं, म्हणजे शेअर मार्केटमध्ये सक्सेसफुल होण्याचं. पण त्यासाठी योग्य मार्गदर्शन, स्किल्स आणि अचूक माहिती आपल्याला असायला हवी. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रेडर्स गाईड अकॅडमी यांच्या माध्यमातून आपल्या इचलकरंजीत 1 सप्टेंबर रोजी डेक्कन रोडवर असणाऱ्या कॅप्सन हॉटेलमध्ये शेअर मार्केटचं सेमिनार होणार आहे. या सेमिनारमध्ये तुम्हाला basic candlestick, support and resistance, trendline and channel, important indicators and setting, risk money management, chart pattern असं अजून पण खूप काही शिकवलं जाणार आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फक्त 10 ट्रेडमध्ये 5 लाखांचं प्रॉफिट कसं मिळवायचं हे शिकवणार आहेत. यासोबतच बँक निफ्टीमध्ये दररोज 100 पॉईंटचं प्रॉफिट कसं मिळवायचं आणि त्यासोबत इंट्राडे जॅकपॉट स्ट्रॅटेजीबद्दल माहिती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहेत. या सेमिनारची फी फक्त 999 रुपये असून पूर्ण डे सेमिनार आहे, म्हणून तुमच्या ब्रेकफास्ट आणि लंचची सुविधा सेमिनारकडून तुमच्यासाठी केलेली आहे. एवढी चांगली संधी तुमच्यापर्यंत आली आहे, याचा फायदा तर नक्कीच करून घेतला पाहिजे. लिमिटेड सीट्स असल्यामुळे आत्ताच या नंबरला कॉल करून आपले सीट बुक करा. सेमिनारची तारीख 1 सप्टेंबर 2024, सकाळी 9:30 ते संध्याकाळी 6. ॲड्रेस असणार आहे हॉटेल कॅप्सन, इचलकरंजी. धन्यवाद.